चांगल्या तो भावना ट्रॅक्टर लायलेत आपण. आणि आते जो पहिली सवा रोटा मारून आणखी दुसरी सवा रोटा मारीस आपण याले क्लिअर कर देसूत. आणि पुढे आपले काय प्रोसेस करणे ते बी व्हिडिओ मार्फत दकाडसू. पण सगळं परिवारला मी आईच सांगस, घरनं ट्रॅक्टर होई ते सहसा रोटा मारायला प्रयत्न करा, कारण त्यामा आपलं खत बी बनीच जाई पद्धतशीर मारल्या माणसेसना सोडे दे आणि बडा भाऊसना कामे होतील. तरी आपला जो मकावर मका आहे अशा प्रकारे आपला कॅमेरावाला भाऊ दकाडी जाऊ. मका काय आपले काढणार नाही, अहो मका आपला आधी डायरेक्ट डिपॉझिट वैसनी काढसूत, कारण आता सध्या आपलं नदीले पाणी असल्यामुळे रस्ताना प्रॉब्लेम येई राहना, त्यानामुळे आपण याला पुढे काढसूत थोडं 1-1.5 महिनामा. तरी आपला भाऊ थोडं दकाडी दी कशा प्रकारे आपला गंजा आहे. दादा कॅमेरावाला भाऊ थोडा राऊंड मारी दे. तरी अशा प्रकारे जो आपला मकाना गंजा आहे, मकावर मका होता आणि एकरभर वावरना बुट्ट आहे. तरी अशा प्रकारे आपलं बुट्ट जमा व्हायले. आता शेवट देवबाना हातमा आहे, काय देतस काय नाही. आपलं जे शेवटली प्रोसिजर ते बी दकाड दिले आणि पुढे आपला मका कितला आहे तो बी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे काय करणार आहे आपल्या वावरमा ते बी आपण दकाडण्याचा प्रयत्न करतो. तरी सगळं आपलं परिवारला आपला खानदेश शेतकरी सांगस, जे बी परिवार आपला युट्यूब इंस्टाग्रामवर नवीन होई तरी आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. हाईच सांगस, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी.